श्री स्वामी समर्थ. एका घरात पाच दिवे लावले होते. एके दिवशी एक दिवा म्हणाला, मी इतके जळून सुद्धा माझ्या प्रकाशाची कोणालाच कदर नाही, त्यामुळे मी विझून जाणेच चांगले आहे. आणि तो विझून गेला. तो दिवा होता उत्साहाचे प्रतीक. हे पाहून जो दुसरा दिवा होता, जो शांतीचे प्रतीक होता, त्यानेही हाच विचार केला आणि तो सुद्धा विझून गेला. उत्साहाचा व शांतीचा दिवा विझल्यानंतर तिसरा दिवा जो हिमतीचा होता, तोही आपली हिंमत हरला आणि विझून गेला. उत्साह, शांती, हिंमत हे विझल्यामुळे चौथा समृद्धीचा दिवा सुद्धा विझून गेला. सगळे दिवे विझल्यानंतरही पाचवा दिवा एकटाच जळत राहिला. पाचवा दिवा सगळ्यात छोटा होता, परंतु निरंतर जळत होता. तेव्हा त्या घरात एका मुलाने प्रवेश केला. त्याने पाहिले, घरात एकच दिवा जळत होता. तो खूप खुश झाला. चार दिवे विझून सुद्धा तो खुश होता की कमीत कमी एक दिवा तरी पेटता आहे. त्याने त्या एका दिव्याने इतर चारही दिवे पुन्हा प्रज्वलित केले. तो पाचवा दिवा उमेदीचा होता. उमेदीचा दिवा आपल्या घरात सतत प्रज्वलित ठेवा, इतर दिवे आपोआप प्रकाशित होतील. स्वामींवरचा विश्वास दुःख नाहीसे करेल आणि एक उमेद यश शिखरावर पोहोचवेल. श्री स्वामी समर्थ.